PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. आमदार शालिनी एक संघर्ष, भाग 12वा. लेखिका प्राची सुळे. मला चॉकलेट बिस्किट देणार ना? तो मुलगा भाबडेपणाने बोलला. व्हय लेकरा, देणार. तू सांग. काशी घाई करत बोलला. सांग तू. छोटा मुलगा त्या बकरीच्या पिल्लाला कुरवाळत बोलला. पक्षश्रेष्ठींनी नावाचा घोळ घालून ठेवलाय. मुलगा नाही तर सुनेला उभं करा. हे काय भाजी आणायचं काम आहे का? दुधी नाही तर वांगी आणा. तात्यांना समजत नव्हते काय करायचे. मुलावर हल्ला झालेला. कोण ते अजून समोर आलं नाही. उर्मिलाच्या मुलीचं लगीन होऊ घातलंय आणि हा प्रसंग झाला. सुभान अन तिचा राग की काळजी म्हणा, बरोबरच आहे. मला दिल्लीची वारी करायला सांगतायत. इथं समध्यांना असं ठेवून आपण तिथं कसं एकटं जायचं? यशोमतीला घेऊन जाता येईल, पर इथं एक मा सोडली तर वडीलधारक कोण आहे? तात्यांच्या डोक्यातल्या विचारांचा भुंगा पाठ सोडत नव्हता. सुर्वे, ग्लास आणा इकडं. बंगल्यातल्या त्यांच्या स्टडी रूममध्ये बसून तात्या सुर्वेंना बोलले. सुर्वे काय ते समजले. कपाटातून विस्कीची बाटली, ग्लास, पाणी आणि बर्फाचा जग समोर ठेवला. तोंडात टाकायला खारेगाजू. सगळी तयारी झाल्यावर तात्यांनी स्वतःसाठी ग्लास भरला. सुर्वे, घेणार? बनवतो, तात्या बोलले. सुर्वे त्यांचे PA असले तर ते त्यांना आपल्या घरचंच म्हणत. नको साहेब, मला काही कामं आहेत. आज थोडं लवकर घरी जायचं होतं. का? अर्जंट काम आहे का? साहेब, मुलाचा वाढदिवस आहे. जमलं तर लवकर यायला सांगितलं आहे. अरे वा, मग जावा की. आणि काम असती तर तुम्ही काय बोललाच नसता? कामं होतच राहत्यात. आपल्या कुटुंबाला, मुलांना पण येळ द्यावा. तात्या उठले. कपाटातून पैसे काढले. सुर्वेच्या हातात ठेवून, घ्या हे आमच्याकडून, मुलाला भेट द्या. सुर्वेंनी हाताकडे पाहिले. किमान 10,000 रुपये तरी होते. साहेब, एवढे जास्त पैसे? सुर्वेला त्यांनी पुढे बोलू दिलं नाही. ठेवा अन निघा, उशीर नको, तात्या बोलले. सुर्वे हात जोडून निघून गेले. तात्यांनी ग्लास ओठाला लावला. एका दमात अर्धा ग्लास रिकामा केला. अहो, आज सुर्वे लवकर घरी जाताना पाहिलं. कुठे कामासाठी गेलेत का? यशोमतीने आत येत विचारले. त्याच्या मुलाचा वाढदिवस आहे. मुलासाठी काही दिलं की नाही? तिने लगेच विचारले. 10,000 दिलेत. बरं केलं. सुर्वे खूप वर्ष सेवेत आहेत, यशोमती समाधानाने बोलली. तात्यांनी यशोमतीला कार्यालयात झालेला सगळा वार्तालाप सांगितला. लहान मुलगी आहे हो ती. छे, असं कसं जमणार? तुम्ही नकार देऊन टाका. सांगा नाही जमणार. बिचारी धड रुळली पण नाही आणि हे होऊन बसले. आणि त्या धगधगत्या राजकारणात होरपळून निघेल. मला हा प्रस्ताव मान्य नाही. यशोमतीने निर्णय सांगून टाकला.
ती जे काही बोलली ते त्यांनाही पटले. उगाच मोहात पडून उचललेलं पाऊल नंतर पस्तावायला होईल. यशोमती म्हणते तसं एकदा नाही म्हटलं की मोकळे झालो. पण तरी दुसरा एक विचार मनात डोकावलाच. दिग्विजयवरचं संकट टळलंय, त्याला आराम मिळाला की उभं करू शकतो. शालिनीपेक्षा त्यालाच जास्त सहानुभूती मिळेल. परत त्यांनी यशोमतीकडे मोर्चा वळवला. तिला यासाठी तयार करायला त्यांना खूप त्रास पडला. त्याच्याबरोबर शालिनीला ठेवू. शेवटला त्यांनी हेही सांगून पाहिले. हे पहा, दिग्विजय जेव्हा घरी येईल त्याला किती बरं वाटते यावर अवलंबून आहे. माशी बोलावं लागेल. यशोमती बोलून उठली. तर त्यांनी तोही विषय थांबवला. दिग्वी सुखरूप घरी येणं गरजेचे होते. श्रेष्ठींना याची कल्पना देऊ, मग बघू. तो मुलगा बराच वेळ त्या बकरीच्या पिल्लाला धरून होता. त्याचं अर्ध लक्ष त्याच्याकडेच होतं. त्यामुळे तो किती संगतवार सांगू शकेल याची गॅरंटी नव्हती. बाळा, त्याला बी चराया सोड की, भूक लागली असेल ना, काशीनाथ त्याला समजावत बोलला. त्या मुलानं एक वार पिल्लाकडे बघितलं आणि तोंडाने कुठला तरी विचित्र आवाज काढत त्याला सोडलं. पिल्लू उड्या मारत बाजूला चरत असलेल्या कळपाकडं धावलं. पोरा, सांग आता, तुला भरपूर चॉकलेट आणि बिस्कुट हवंय ना? कापसेने त्याची नस पकडली. मुलगा ताठ बसला. मी हिथं बकरी घेऊन आलतो. माझा सर्जा पळाला. कोण सर्जा? कापसेने तोंड घातलं. ह्योच, आता गेला ना, त्या पिलाचं नाव सर्जा आहे. अरे देवा, असं होय. बरं मग काय झालं त्या दिवशी? तो बंदूकवाला? कापसे आठवण करत बोलला. काका, माझा सर्जा तिकडं लांब धावला, मग मी बी त्याच्या पाठी गेलो. तिथं गच्च रान हाय, जायला भ्या वाटतंय. मी सर्जाला हाका मारत तिथं गेलो तर तो बंदूकवाला तिथं लपला होता. हातात बंदूक होती आणि त्यो झाडीतून समोर पाहत होता. म्या तिथंच त्याला बघत उभा राहिलो. थोडा वेळ गेला आणि त्याने बंदूक चालवली, पर ती बंदूक जादूची होती. आवाज काय बी आला नाही. तो मागं झाला आणि त्याने मला पाहिलं. खूप खराब दिसत होता, एवढा मोठा होता. मुलाने हात वर करून त्याची उंची दाखवली. एवढी मोठी काळी टोपी होती. मला बघून त्यांनी बोलावलं. म्या गेलो. ए लडके, तूने क्या देखा? शिराने त्याला दमात घेत विचारले. पण त्याला त्यांनी बोललेलं समजलं नसावं. तो फक्त शिराच्या तोंडाकडेच बघत राहिला. तू काय बघितलं आता? शिरा परत बोलला. शिराला पाहून आधीच घाबरलेला तो मुलगा अजूनच घाबरला. नाही, म्या काय नाही पाहिलं. माझा सर्जा धावला इथं, त्याला हुडकायला आलोय. त्या झाडीतून बकऱ्याच्या पिलाचा आवाज आला. शिराने अलगद त्याला उचलून त्या मुलाकडे दिलं.
धर याला, परत सोडू नकोस. और हा, इथं परत येऊ नको, समजलं का? शेरा आवाजात राग आणत बोलला. जा पळ. त्याने असं बोलता बोलता मुलाने तिथून धूम ठोकली. छोट्या गावातला लहान मुलगा आधीच घाबरलेला, ह्याच्यापासून काही धोका नाही. शेराने त्या गोष्टीला क्षुल्लक गणले. तसंही त्याला निघायचे होते, त्याचं काम झालं होतं. पण गवताची छोटी पेटती काडी अख्खं रान जाळते याकडे त्याने दुर्लक्ष केलं, ही त्याची मोठी चूक झाली. जणू समोर घडते असं त्या मुलाने शब्दाचे तुकडे जोडून काशीनाथ व कापसेला सांगितले. त्याने त्याच्या हाफ पॅन्टच्या खिशात हात घातला आणि एक छोटा चौकोनी नरम झालेला कागद त्यांच्यासमोर धरला. दोघांनी तो तुकडा पाहिला. ते व्हिजिटिंग कार्ड होते. काशीनाथने हातात घेतलं आणि पाहिलं. इंग्रजी अक्षरं होती, पण त्यावर ओली माती चिकटली होती. रात्री पडणाऱ्या दवाने ओलं झालं होतं आणि अक्षरं नीट दिसत नव्हती. पोरा, हे कुठं गावलं तुला? त्याने विडी काढली, म्हणजे सिगारेट. तेव्हा त्याच्या खिशातून ते खाली पडलं. तो निघून गेला. मग मी परत गेलो तिथं तर हे पडलेलं पाहिलं. माझ्या खिशात ठेवलं. मुलाने एका दमात सारी माहिती पुरवली. मोठा पुरावा हाती लागलाय. बाळ, तुझं नाव काय आहे? काशीनाथने विचारलं. शंभू. दोघांना साक्षात समोर महादेवच त्यांना मार्ग दाखवतोय असे वाटले. सगळे महादेवाचे भक्तचे होते. शंभू, ऐक, तू जे आता आम्हासनी सांगितलं ना ते कुठं बी बोलू नको. तू शाना आहेस ना? हा हा कागद आम्ही ठेवतो. अन चल दुकान दाखव बरं, तुला लय खाऊ घेऊन देतो. काशीनाथ त्याला उठवत बोलला. खाऊने त्याची कळी खुलली. तोंडातून मघाचा विचित्र आवाज काढत त्याने बकऱ्यांना एकत्र केले. ते पिल्लू टुणकन उडी मारून त्याच्या कुशीत आले. चला काका, दावतो दुकान, आनंदाने पुढे होत तो बोलला. तिथून थोडं पुढे आल्यावर रस्त्याच्या कडेला खाऊचं छोटं दुकान होतं. तो धावत तिथं जाऊन उभा राहिला. काशीनाथने जराही हात आखडता घेतला नाही. शंभूने ज्यावर हात ठेवला ते सारं त्याने त्याला घेऊन दिलं, वर अजून दिलं. शंभू, तुला हे कोणी दिलं म्हणून विचारलं तर सांग, सावतेच्या जावयाने दिलं. सांगशील ना? इसरणार नाही ना? कापसे त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. व्हय, सांगेन, नाही इसरणार. पिशवीतल्या भरपूर खाऊकडे बघत तो बोलला, आता म्या जाऊ? हो जा, नीट जा. शंभू वाट वाकडी करून वस्तीत शिरला. जरी शंभूच्या घरच्यांनी खरंच कापसेच्या सासऱ्याला विचारले असते तर काही फरक पडला नसता, कारण ते लोक होच बोलणार होते. आता उद्याच निघूया का? हातातल्या त्या चौकोनी कागदाकडे बघत काशी बोलला. व्हय तर, आपलं काम झालं, आता लगोलग निघायला पाहिजे. सारसाला सांगतो मुलाच्या शाळेत बोलवलंय, ते माझ्यावर सोड, मी बघतो, कापसे म्हणाला. माझ्या लेकीच्या संसारात ईश कालवणाऱ्याला नाय सोडणार म्या, काशीनाथ दात ओठ खात बोलला.
काशी, उगा राग घालू नकोस. शालीला समदं सांगू. ती काय बोलते ते बघू. अरं, ती लोक लय मोठी आहेत. उगा आपण काहीतरी करायचं आणि नसता घोळ व्हायचा. आधी हिथून निघू, मग शालीला भेटू. पुढचं पुढं. त्यो कागद नीट जपून ठेव. कापसेने त्याला समज दिली. दोघे तिथून निघाले. कापसेने सासऱ्याला नीट पटवले. ती रात्र त्यांनी काढली. सासूने मुलीला बांधून दिलेली शिदोरी घेतली. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे दोघांनी गाव सोडलं व आटगावचा रस्ता पकडला. शेरा यशच्या समोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर विजयी हास्य होते. शेराने काम चोख केले होते. दिग्विजय जिवंत जरी असला तरी जगतापांना दहशत झाली होती. तूर्तास हे काही कमी नव्हते. शेरा, तो आज मेला नाही तर उद्या मरेल, ते नंतर बघू. पण त्यांना धक्का मिळालाय हे खरं. सगळीकडे पोलीस बंदोबस्त ठेवलाय. यश हसत बोलला. तुला कोणी तिथे पाहिलं नाही ना? त्यांनी विचारले. नहीं बॉस, किसी ने नहीं देखा. हाँ, पर एक बच्चा वहाँ बकरी चरा रहा था, लेकिन उसने कुछ देखा नहीं. शेरा बेफिकीरपणे बोलला. यश ताठ झाला. काय बोललास? कोण मुलगा? तुला कसं कळलं त्याने काही पाहिलं नाही? यशचा आवाज कठोर झाला. बॉस, वो आया था वहाँ, मैंने खुद पूछा उसे तो उसने ना बोला और चला गया. लड़का कितना बड़ा था? 10-11 साल का होगा. शेरा, मी बोललो होतो, सावध राहा. कुठलाही पुरावा मागे ठेवू नकोस. आणि तू त्या मुलाशी बोललास? ओ शिट! यश वैतागला. त्याला सारखं काही ना काही आडवं येत होतं. जर त्या मुलाने कोणाला सांगितले तर पोलीस नक्कीच त्याच्यापर्यंत पोहोचतील. सुतावरून स्वर्ग गाठतात पोलीस. शेरा, आजच्या आज हे गाव सोडायचं. मी सांगेपर्यंत बाहेर यायचं नाही, समजलं? यश एकदम भडकला. शेराने नको ती चूक केली होती. ठीक है, पर घर जाकर बीवी बच्चों से मिलूं? नहीं, बिलकुल नहीं. तू इथूनच जातोयस आणि माझ्याशी गद्दारी करू नकोस. यशने बेडवर ठेवलेले पैसे उचलले, शेराकडे फेकले. घे आणि सुरक्षित जागी जा, निघ. यश वैतागला. काही न बोलता शेरा तिथून निघून गेला. यश पुन्हा एकदा हरला होता की चुकला होता माहीत नाही. ते येणारा काळच दाखवणार होता. काही न बोलता शेरा तिथून निघून गेला. यश पुन्हा एकदा हरला होता की चुकला होता माहीत नाही, पण ते येणारा काळ दाखवणार होता. हाती लागलेली माहिती कधी एकदा शालिनीला सांगतोय असं काशीनाथला झाले होते. पण असं सारखं मुलीच्या घरी जाणं योग्य नाही त्याला वाटले. जावयाला घरी आणलं की आपसूक त्याची तब्येत बघण्याच्या निमित्ताने शालीला भेटू शकत होता. त्या लहान मुलाने दिलेलं ते चौकोनी मळकं कार्ड त्यांनी जपून ठेवलं. अगदी बायजालाही सापडणार नाही असं. काय ओ, कापसे भाऊजींना घावली का सुपीक जमीन? घेतली? चहा पिणाऱ्या काशीनाथला बायजाने विचारले. व्हय, बघितली हाय. त्याच्या सासऱ्याशी बोलेल त्यो अन बघेल. काशीने उडत उत्तर दिले. असं? पण अचानक काय सुचलं त्यांना जमीन घ्यायची तिथं? हिथं बी हायच की. बायजाला अजून जाणून घ्यायचे होते.
अगं बये, तुला काय एवढ्या चांबा चौकशा गं? नाहीतर त्या कापसेकडे जा आणि इचार त्यालाच. माझं डोसकं खाऊ नको. चहा संपवून काशीनाथ उठत बोलला. बायजाला त्याचा रागच आला. ती नाक मुरडून कामाला लागली. काही विशेष माहिती हाती आली नाही म्हणून चिडली. शालिनी असताना बसून खाण्याची सवय झालेली आता काम अंगावर पडल्यामुळे ती वैतागायची. पण हे काशीनाथला सांगून सोय नव्हती. त्याने झिंज्या पकडून घराबाहेर काढलं असतं तिला. बाईजा नाईलाजाने कामाला लागली. बाकी घरकामाला बाई होती, पण स्वयंपाक तर तिलाच करावा लागे. डॉक्टरांनी दिग्विजयला तपासले. जखम ओली सोडता बाकी तो एकदम फिट होता. जखमही अजून 10-12 दिवसांत भरली असती. डिस्चार्ज पेपर तयार करून त्यांनी सही शिक्का मारून नर्सने ते समरच्या हवाले केले. बिल प्लीज अकाउंट डिपार्टमेंटला भरा, जाता जाता ती सांगून गेली. तेवढ्यात दारात तात्यासाहेब आणि सुर्वे उभे राहिले. बाबा, दादाला आज घरी सोडतायत. डिस्चार्ज पेपर मिळालेत. मी बिल भरून येतो. समर त्यांना पाहून बोलला. आण ते इकडं. तात्यांनी ती फाईल हातात घेतली व बाजूला उभे असलेल्या सुर्वेंकडे दिले. सुर्वे, बिल चुकतं करून या. होय साहेब. अन हो, कार्डनं पेमेंट द्या, कॅश नको, तात्या बोलले. होय साहेब, आलो पेमेंट करून. तात्यासाहेब दिग्विजयच्या बेडजवळ गेले. तो बेडवर पाय खाली सोडून बसला होता. चेहरा प्रसन्न, फ्रेश दिसत होता. कसा हाय दिग्वी, लय दुखत नाही ना? त्यांनी विचारले. बरं बरं हाय. तू घरला आलास की तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तात्या बोलले. काय तात्या? दिग्विजयने विचारले. दिग्वी, घरी बोलायचा विषय हाय हा, तरी बी सांगतो. तुला या इलेक्शनला उभं राहायला जमल का? म्हणजे तुझंच नाव पक्षाने सुचवलं होतं, पर तुझ्यावर हा हल्ला झाला. अन दारात पावलं वाजली तसे ते बोलायचे थांबले. नर्स आणि डॉक्टर आले होते. त्यापाठोपाठ बिल भरून सुर्वेही आले. डॉक्टर साहेब, आमचा पोर आता डेंजरच्या बाहेर आहे ना? काळजीचं काय कारण नाही ना? तात्यांनी स्पष्टच विचारले. तात्यासाहेब, दिग्विजय एकदम सेफ आहेत. खांद्याची जखम भरून यायला किमान 10-12 दिवस जातील. टाके आहेत ना म्हणून. बाकी काळजीचं काही कारण नाही. थोडी हाताची हालचाल करायला काही हरकत नाही, अगदी थोडी, डॉक्टर बोलले. बिल चुकतं केलंय तवा आता आम्ही निघू का? त्यांनी विचारले. हो निघा. वेळेवर औषध घ्या आणि 7 दिवसांनी नर्स येऊन बँडेज बदलून जाईल, डॉक्टर सांगून निघून गेले. समरने दिग्विजयची सामानाची बॅग भरली. त्याचीही बॅग होती. दिग्वीला ॲडमिट केल्यापासून तोही सतत त्याच्यासोबत हॉस्पिटलमध्ये होता. घरी गेलाच नव्हता. सारे हॉस्पिटल बाहेर आले. ड्रायव्हर शेजारी सुर्वे बसले तर आपल्या दोन मुलांसमवेत तात्या मागे बसले. त्यांनी फोन करून यशोमतीला येतोय असे सांगितले. पुढे एक पोलीस गाडी व पाठीमागे एक पोलीस जीप असा ताफा जगताप बंगल्याकडे निघाला.
यशोमतीने दिग्विजयवरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. साश्रुनयनांनी त्याला आत घेतले. त्यावेळी काहीही होऊ शकत होते, पण देवाची कृपा, दिग्वी सहीसलामत होता. सारे आत आले. मा दिवाणखान्यात बसली होती. दिग्विजयला पाहून तिला आनंद झाला. दिग्वी तिच्याकडे गेला. मा, कशी आहेस? त्याने तिचे हात हातात घेत म्हटले. माझा लेकरू आला ना, आता मी खुश झाली बघ. पर आता स्वतःला जपायचं, हलकड करायची नाही. बायको बघ बिचारी कोमेजून गेली पार. मा तिथे उभ्या असलेल्या शालिनीकडे बघत बोलली. मा, मी माझी आणि तिची दोघांची काळजी घेईन नक्की. दिग्वी तिच्या सुरकुतलेल्या गालांना कुरवाळत बोलला. साऱ्यांनी त्याला त्याच्या रूममध्ये जाऊन आराम करायचा सल्ला दिला. दिग्विजय शालिनीसोबत त्यांच्या रूममध्ये गेला. माझ्या भरता, इकडे ये. माने प्रेमाने समरला हाक मारली. हाय माय ब्युटिफुल लेडी, कशी आहेस? समर तिला मिठी मारत बोलला. लेका, आपल्या भावाची छान सेवा केलीस, हॉस्पिटलातच राहिलास. ती कौतुकाने बोलली. मग उगाच साऱ्यांची तिथे गडबड काय कामाची? दादाला आराम मिळाला नसता. आता बघ किती लवकर बरा होऊन आला. समर हसत म्हणाला. ते खरं, पर तू जा आता आराम कर. तूही खूप कष्ट सोसलेस. जा, जेवण हवं तर रूममध्ये धाडायला सांगते. मा बोलली. नको गं, आता आंघोळ करून आराम करतो, पण जेवण सगळ्यांसोबतच करेन. तू निरोप पाठव. काय? तो माचं नाक ओढत बोलला. व्हय, जा आता. मा नाक सोडत बोलली आणि समर पळाला. यशोमतीने गोडाचा घाट घातला. शंभू महादेवाला मंदिरात गोडाचा नैवेद्य दाखवला. जेवणात गोड पदार्थ केला. जगताप बंगल्यात आनंदाचे वातावरण होते. पण हा आनंद कायमचा आहे की वरवरचा हे समजणे बाकी होते. शेराला रागाने यशने इथूनच हाकलून लावले. त्याला त्याच्या कुटुंबियांना सुद्धा भेटायला दिले नाही. बोलल्याप्रमाणे त्याने शेराच्या घरी पैसे पाठवून दिले व सोबत चिठ्ठी. शेरा अर्जंट कामासाठी बाहेरगावी गेलाय. तूर्तास शेराचा प्रॉब्लेम नव्हता. तो लहान मुलगा शेराशी बोलला म्हणजे त्याने शेराला पाहिलं होतं. दोघे बोलले होते. तो मुलगा मोठा पुरावा होऊ शकत होता. शेवटी कुठेतरी लूप होल राहिलाच होता. लवकर काहीतरी करणे गरजेचे होते. भकाभक सिगरेटचा धूर सोडत यश विचार करत होता. यश! दारातून आलेल्या हाकेमुळे त्याने हातातली सिगरेट जमिनीवर टाकत पायाने चिरडली. ये आई, बोल. ही बदल्याची सुडाची आग कुठपर्यंत चालणार आहे? थांबव हे. जर जगताप कुटुंब निर्दोष असेल तर आपल्या हाती निराशाच येईल. उगाच तू तुझं भविष्य अंधकारमय करू नकोस. वंदना त्याची आई कळकळीने बोलत होती. आई, माझं भविष्य काही खराब होत नाहीये. आता तीर सुटलाय आणि तो निशाणाला लागल्याशिवाय शांत होणार नाही. यश कठोर होत बोलला.
कुठेतरी आपणच चुकलो आहोत याची जाणीव वंदनाला झाली. आपल्या मुलाला आवरायला हवे होते, समजवायला हवे होते, पण त्याला मी सपोर्ट केला. चुकलं, चुकलं माझं. सौभाग्य गेलं. आता मुलगाही गमवायला निघाले. छे, काहीतरी करायला हवे. वंदना विचार करत तिथून निघून गेली. शालिनीसोबत दिग्विजय रूममध्ये आला. पाणी आणते, शालिनी बोलली. दिग्विजय सोफ्यावर बसला. जखम ठुसठुसत होती, मध्येच कळ येत होती. तरी एक विचार भुंगा होऊन गुणगुण करत होता. हॉस्पिटलमध्ये तात्या काय बोलत होते? या इलेक्शनला मला उभं करतेत? मग तात्या निवडणूक लढवणार नाही का? तात्यांना नीट विचारायला हवे. दिग्वी विचार करत होता. अहो पाणी घ्या. शालिनी दोन वेळा बोलली तेव्हा दिग्वी भानावर आला. शालिनी बस, तो बोलला. ती तिथे सोफ्यावर बसली. कशी आहेस? बिलकुल ठीक नाही आहे. तुम्ही हॉस्पिटलमध्ये असताना कशी असणार? सारखं वाटत होते तुम्हाला येऊन बघावे, पण सुरक्षेच्या कारणास्तव तात्या सगळ्यांना नाही म्हणाले. आईसुद्धा काळजीत असायच्या. शालिनी दुःखी होत बोलली. आता मी आलोय ना, सगळं ठीक होणार. हस पाहू. दिग्विजय तिचा चेहरा स्वतःकडे करत बोलला, पण शालिनीने त्याला पटकन मिठी मारली. एक क्षण विसरून गेली त्याचा खांदा दुखतोय आणि दिग्वीही तिच्या प्रेमात स्वतःचं दुखणं विसरून गेला. एक सांगू का? तिने म्हटलं. सांग ना. तुम्हाला वाटेल मी नसत्या खटाटोपी करते, पण मी एक काम केले. शालिनी खाली बघत बोलली. ठीक आहे, तू सांग, निसंकोचपणे सांग. दिग्विजय हसत बोलला. बाबा मला भेटायला आले होते तेव्हा त्यांना मी काहीतरी पुरावा मिळतो का ते बघायला सांगितले फार्म हाऊसला जाऊन. मी ठीक केले ना? शालिनी जरा मनातून घाबरली, कारण तिने नको ते काम केले होते. <laughs> दिग्विजय जोरात हसू लागला. किती भोळी आहेस गं, पण कशाला बाबांना त्रास दिलास? पोलीस आहेत आणि ते शोधून काढतील. तात्याही आहेतच की. वेडाबाई, त्याने तिचे गाल पकडत म्हटले. शालिनीच्या कानांनी तो हलकासा आवाज ऐकला आणि तिने कान टवकारले आणि धावत दाराजवळ गेली. दार उघडून पाहिले, पण तिथे कोणी नव्हते. हा नाकात तो धुंद स्ट्रॉंग सुगंध दरवळला. ती मागे फिरली. काय झाले? काय धावत गेलीस? दिग्विजय तिच्याकडे विचित्रपणे बघत बोलला. काही नाही, असं वाटलं बाबा आले. शालिनी काहीतरी बोलून गेली. तिने पायांचा जातानाचा आवाज स्पष्ट ऐकला होता, पण ते सांगणे टाळले. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा येऊन ठेपले एका नवीन रहस्यमय वळणावर. काय आहे ते रहस्य ऐकायला विसरू नका. आमदार शालिनी एक संघर्ष. लिखित प्राची सुळे. आवाज प्राची सुळे. धन्यवाद. Take care.